हॅलो एव्हरीवन, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कटोरी ब्लाऊज कटिंग करताना नेहमी कटोरीची मार्किंग ही क्रॉस कपड्यावरती करावी. क्रॉस कपडा असा ओढून पाहायचा, ज्या भागाने असा कपडा ओढला जातो त्या भागाने आपल्याला कटोरीची मार्किंग करायची असते. असा आडवा कपडा हा ओढला जात नाही, असा क्रॉस कपडा तुम्ही ओढून पाहिला तर हा ओढला जातो. अशा पद्धतीने क्रॉस कपड्यावरती कटोरीची मार्किंग करून आपल्याला कटोरी कटिंग करून घ्यायची असते. त्यामुळे कटोरीची फिनिशिंग फिटिंग खूप छान बसते, परफेक्ट येते. अशा क्रॉस कपड्यावरती आपण कटोरीची मार्किंग आणि कटिंग करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.